लक्ष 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 लक्ष.
एन एच थ्री महामार्ग पोलीस चौकीजवळ गतिरोधक बसवण्याची मागणी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनवरील ओझर ते पिंपळगाव दरम्यान महामार्ग पोलीस चौकीजवळ वारंवार अपघात होत असल्याने स्थानिक नागरिक व वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे. या समस्येच्या पार्श्वभूमीवर दीक्षी गावचे सरपंच डॉक्टर योगेश्वर चौधरी यांनी national highway authority N H A L कडे निवेदन सादर केलं आहे. त्यांनी महामार्ग पोलीस चौकीजवळील धोकादायक वळणावर दोन्ही बाजूनी गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे. महामार्गावर रहदारी मोठ्या प्रमाणात असून पालखेड कालव्याच्या नजीक असलेल्या या भागात वाहनधारकांना अचानक वळण आणि गतिमान वाहतुकीमुळे अडथळे येतात. त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढत आहे. परिसरातून मोठ्या प्रमाणात शेतकरी, विद्यार्थी तसेच ट्रॅक्टर आणि पिकअप वाहने या मार्गावरून ये जा करत असतात. डॉक्टर योगेश्वर चौधरी यांनी या परिस्थितीची गंभीर दखल घेत एन एच ए आय च्या प्रकल्प संचालकांकडे लेखी निवेदन दिलं आहे. यात महामार्ग पोलीस चौकीजवळील दोन्ही बाजूंनी गतिरोधक बसवण्याची मागणी करण्यात आली आहे, जेणेकरून वाहतुकीचा वेग कमी होईल आणि अपघातांना आळा बसेल. संबंधित विभागाने यावर तातडीनं निर्णय घेऊन आवश्यक उपाययोजना करावी, अशी स्थानिक नागरिकांचीही मागणी आहे. Nashik Laksh news bureau report, Nashik.